नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा पात्र लाभार्थ्यांच्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. 25 सप्टेंबर पासून हा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त बहिणींच्या खात्यामध्ये, पात्र महिलांच्या खात्यामध्ये हा लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झाले नाहीत या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. तर याविषयीची थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या संदर्भातील मित्र हो माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या एक्स हँडलवरून दिलेली आहे. तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी 34,34,388 भगिनींना 1545.47 कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. त्यानंतर मित्र हो 26 तारखेला किती बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यात आलेला आहे या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. काय दिलेली आहे पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 26 सप्टेंबर रोजी 38,98,705 बहिणींना 584.8 कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता आज 29 तारखेला देखील लाभ हस्तांतरणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभ हस्तांतरणाच्या तिसऱ्या टप्प्यात सुरुवात झाली असून दिनांक 29 सप्टेंबर रोजी 34,74,116 भगिनींना 521 कोटी रुपयांचा लाभ हस्तांतरण करण्यात आला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरणाचे प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून सर्व पात्र भगिनींना महिना अखेरपर्यंत लाभ मिळणार आहे. ज्या बहिणींना आधी लाभ मिळाला होता त्यांना तिसरा हप्ता आणि ज्यांना आधी तांत्रिक अडचणीमुळे लाभ मिळाला नव्हता त्यांना यावेळेस तिन्ही हप्ते एकत्र देण्यात आले आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो आतापर्यंत राज्यातील 1,08,07,199 पात्र बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि या 1 कोटीपेक्षा जास्त पात्र बहिणींच्या खात्यामध्ये 2650 कोटी रक्कम जी आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत, ज्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाहीत, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये देखील येत्या 2 दिवसामध्ये पैसे जमा होतील. अशा प्रकारची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्र हो, ज्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये ऑलरेडी जुलै व ऑगस्टचे 3000 रुपये जमा झालेले आहेत, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा केले जात आहेत. आणि ज्या पात्र बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही रुपया जमा झालेला नाही किंवा ज्यांचं बँक खातं डीबीटी लिंक नव्हतं, अशा काही कारणांमुळे त्यांच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा करण्यात आलेला नव्हता, अशा पात्र बहिणींच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या 3 महिन्यांचे 4500 रुपये जमा केले जात आहेत. मित्र हो, आपल्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झालेले आहेत का 1500 रुपये जमा झालेले आहेत हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती, नवीन नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.